बहिणींनो आणि भावांनो, तुमच्या सगळ्या जाणकारांच्या साक्षीनं या कार्यक्रमात ज्यांना काव्य पुरस्कार मिळाले त्या अशोक पळवेकर, भाग्यश्री केसकर आणि प्रशांत वंजारे ही कवींना मी त्यांचं अभिनंदन करतो. हे पुरस्कार देताना कुठल्याही प्रकारची व्यक्तिगत अशा प्रकारची भूमिका इथे नव्हती. यापुढची मराठी कविता कोणत्या दिशेनं जावी, नव्या जाणीवांचा कसा त्यांनी शोध घ्यावा या कवितेनं आणि निर्माण होणाऱ्या आव्हानांना कसं भिडावं ह्याची एक दिशा या पुरस्कारांमधून व्यक्त व्हावी. हे पुरस्कार स्वतःच एका अर्थानं दिग्दर्शक ठरावेत याचा एक अंदाज, याची एक भूमिका या तीन कवींच्या निवडीमागे होती. हे तिन्ही कवी अत्यंत मनस्वी पद्धतीनं जीवनाचं आकलन करणारे कवी आहेत आणि ज्याला आपण म्हणतो ढोबळ पद्धतीने म्हणतो अशा प्रकारचं हे आकलन नाही आहे. हे आकलन बाबासाहेबांच्या मर्मदृष्टीनं या संपूर्ण महाराष्ट्राचं, त्यातल्या साहित्य विश्वाचं, भारताच्या साहित्य विश्वाचं आणि जीवन विश्वाचं आकलन ही मंडळी ज्या पद्धतीने करतात त्या पद्धतीचा एक प्रभाव मराठी प्रतिभांवरती पडावा. मराठी प्रतिभांनी या प्रतिभांच्या आविष्काराचा विचार करावा. ही एक भूमिका या पुरस्कारांच्या मागे आहे. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांच्या वतीनं मी या तिन्ही प्रतिभावंतांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. एक 5-7 मिनिटं बोलतो, जास्त नाही. 1960 सालचे प्रश्न, 1980 सालातले जीवनातले आणि साहित्यातले प्रश्न झपाट्यानं बदललेले आहेत. 1910 नंतर, 2010 नंतरचे आजपर्यंतचे प्रश्न हे तुमच्या पुढे आहेत आणि तेही झपाट्यानं नुसते बदललेले नाहीत, तुमच्या प्रतिभांपुढे त्यांनी आव्हानं उभे केली आहेत. तुमच्या प्रज्ञांपुढे त्यांनी आव्हानं उभी केली आहेत. मी एका ठिकाणी पळवेकर असं म्हटलेलं आहे, कविता लिहू इच्छिणाऱ्या प्रतिभेनं पहिल्यांदा आपण जिवंत आहोत की नाही ह्याची तपासणी केली पाहिजे. दुसरे एक विधान मी आपल्या पुढे करतो की आजच्या जीवनाचं सगळ्यात मोठं असत्य काय आहे हे जर तुम्हाला कळलं ना, तर या जीवनातलं सगळ्यात मोठं सत्यही काय आहे तेही तुम्हाला कळू शकेल. लक्षात ठेवा. आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे कवी बांधवांनो, की भारतीय पातळीवर आणि जागतिकही पातळीवर सगळ्यात जास्त धोक्यात जर कोणी आलं असेल तर ते सत्य आहे. आणि या सत्याच्या उरावर नाचण्याची एक स्पर्धा सुरू झाली असेल तर ती केली आहे असत्यानं. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. आता मी थोडासा बाहेर जातो.
जागतिक पातळीवर दोन शक्ती एकत्र आल्या आहेत. एक आहे फॅसिझम आणि दुसरी आहे भांडवलशाही. या दोन शक्तींची एक अत्यंत वाईट युती, अशुभ युती म्हणा, ती झालेली आहे. आणि या अशुभ युतीनं जागतिक पातळीवर एक विचार, एक डिस्कोर्स, वाईट डिस्कोर्स, मी त्याला डिस्टोपिया म्हणतो, निर्माण केलेला आहे. मॉडर्निझम. तुम्हाला काय वाटतं? पोस्ट ट्रुथ, सत्योत्तर सत्य आणि उत्तर आधुनिकता, हे सगळे जे शब्दांचे खेळ आहेत भावंडांनो, ते सगळे काळजीपूर्वक लक्षात ठेवा, आधुनिकत्वाच्या ते विरोधात आहेत. ही उत्तर आधुनिकता काय म्हणते? विचारसरणीचा अंत झाला, माणसाचा अंत झाला, अर्थविज्ञानाचा अंत झाला, या जे आधुनिकत्वाचा अंत झाला, हे सगळे अंत ही पोस्ट मॉडर्निझम विचारसरणी तुमच्याकडे ठेवते. तुमचं एका अर्थानं तुमच्या मनाचं एक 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 भ्रष्टकरण करते. तुमच्या मनाचं, तुमचं मन भ्रष्ट करून सोडते वैचारिक दृष्ट्या. लक्षात ठेवा. या पार्श्वभूमीवर फॅसिझम आणि भांडवलदार मनमाडच्या भाषणामध्ये अपराधी 38च्या 1938च्या कामगारांचे, परिवर्तनवाद्यांचे, माणूस म्हणून जगू इच्छिणाऱ्यांचे दोन शत्रू आहेत. बाबासाहेबांनी सांगितले या दोन शत्रूंची नाव भांडवलदार आणि ब्राह्मणीकरण. या दोन आहेत. हे वास्तव बदललं का? जागतिक पातळीवर हे वास्तव बदललं का? नाही बदललं. उलट हे वास्तव 1938 साली जितकं शक्तिशाली होतं त्याच्या कितीतरी पटीनं आज शक्तिशाली झालेलं आहे. तुमच्या पुढचे प्रश्न संपले नाहीत, ते सोपेही झाले नाहीत, ते दिवसेंदिवस कठीण होत आहे.
लक्षात घ्या. या पार्श्वभूमीवर आपण सत्याची बाजू घेऊन पुढे येतो आहोत. ही सगळी मांडणी आपण केलेली आहे. सत्य म्हणजे काय, असत्य म्हणजे काय. पण एक गोष्ट आपण इथं ठेवा, मला तपशिलात जाऊन बोलायची मला गरज नाही आहे आणि मी ती बोलणार नाही आहे. सत्य ही संकल्पना आहे, असत्य ही संकल्पना आहे. आणि संकल्पनेचे नेहमीच दोन किंवा दोन पेक्षा जास्त अर्थ असतात. आज सत्य या संकल्पनेचा अर्थ असत्य असा आहे. आपलं सत्य वेगळं आणि भांडवलदारांचं, फॅसिस्टांचं सत्य वेगळं. हे काळजीपूर्वक आपण लक्षात ठेवा. या पार्श्वभूमीवर तुमच्या प्रतिभांच्या पुढे प्रश्न सोपा नाही, अवघड आहे. ही लढाई जागतिक पातळीवरची तुमच्या मोहल्ल्यात आलेली आहे. ही लढाई जागतिक पातळीवरची तुमच्या गावात आलेली आहे आणि तुमच्या प्रतिभेला खडका देतात. हे लक्षात ठेवा. या पातळीवर आपल्याला तुमच्या गल्लीपासून जगापर्यंत या सगळ्या लढाईमध्ये बाबासाहेब आंबेडकर आपल्याला काय मदत करू शकतो, बुद्ध नावाचा एक मोठा विचारवेत्ता आपल्याला काय मदत करू शकतो. लक्षात ठेवा, युटोपिया आणि डिस्टोपिया ही जशी लढाई आहे, त्याप्रमाणे हा फॅसिझम आणि भांडवलशाही यांच्या विरोधात लढू पाहणारा एक नवसंरचनावाद, नवी आधुनिकता. तुमच्यापुढे प्रश्न, कालची आधुनिकता आजच्या संदर्भात या आधुनिकतेला नवरूप कसं द्यायचं हा आहे. तुमच्या प्रतिभांपुढचे प्रश्न सोपे नाही आहेत, अवघड आहेत. तुम्ही जसे स्थानीय संदर्भबंधात लेखन करता उभे असता, तसे जागतिक संदर्भबंधातही तुम्ही उभे असता. ही संदर्भबंध तुम्ही नाकारले ना तर तुमचा शब्द हा निरर्थक होण्याची शब्द माझा शब्द नाही. आणि कवीचा शब्द निरर्थक नसतो. कवी कधीही असत्य सांगत नसतो, तो सत्य सांगतो. काय वाटेल ते किती संकट आली तरी तो सत्य सांगत असतो. मी एका ठिकाणी लिहिलाय पळवेकर, आपण कविता लिहितो म्हणजे काय लिहितो? तर अंधाराला सूर्य शिकवणारा शब्द आपण लिहितो. असं पुष्कळ पुष्कळ मी लिहिलं आहे. पहा, माझा प्रश्न असा आहे की भाग्यश्री, अशोक पळवेकर आणि प्रशांत वनमारे आणि इथे बसलेले जे कवी आहेत त्यांनी आपली आपली लोकल लढाई लोकल उरली नाही आहे, ती वैश्विकही झालेली आहे. आणि या जगातली वैश्विक लढाई तुमच्या लोकल लढाईमध्ये येऊन लागलेली आहे. भान आपण विसरायचं नाही. हे भान आपण, आपला शब्द या जगात या युगात काही अर्थपूर्ण ठरावा, त्याला काही जिवंतपणा प्राप्त व्हावा, असं जर आपल्याला वाटत असेल, शब्दाला या सगळ्या वणव्यात तुम्ही उभं केलं पाहिजे. या सगळ्या वणव्यात आपला शब्द उभा करा. खरा शब्द असेल तर जळणार नाही, तुमचा शब्द खरा असेल तर हा वणवा विझून टाकेल. संदर्भ बदललेले आहे. 25 वर्षापूर्वीच्या मनानं या जगाला सामोरं जाऊ नका. 50 वर्षापूर्वीच्या मनानं या जगाला सामोरं जाऊ नका. हे जग, हा महाराष्ट्र, या महाराष्ट्रातील जी अत्यंत खोटी राजकारणातली लढाई आहे, इथे बसले आहेत मंडळी, राजकारण नाही, महाराष्ट्रात राजकारण उरलं नाही, देशातही राजकारण उरलं नाही. कारण आता प्रतिष्ठा पाहत आहे. आमच्यासारखा मला प्रश्न वाटत आहे. हो, राजकारण राजकारण म्हणून वावरतं. संविधानानं जे जे नाकारलं ते ते आपण आपल्या डोक्यात घेतो आहोत की काय? आपली डोकी माणसाची असण्यापेक्षा आपण पशूंची करून घेतो आहोत की काय? ही भीती मला वाटते.
आणि ज्यांनी या लढाईत सैनिक व्हावं ते सैनिक फॅसिझमची आणि भांडवलदारांची एका अर्थानं गुलामगिरी पत्करतात काय काय, आणि ही गुलामगिरी गौरवानं मान्य करतात आणि तिचा उदो उदो करतात, असं चित्र दिसतंय की काय? परिवर्तनाच्या, प्रबोधनाच्या क्रांती, ज्यांच्यासाठी ही क्रांती आहे सगळी, ते सगळे या क्रांतीच्या विरोधात जाऊन उभे आहेत का काय, ही भीती मला वाटते. आणि म्हणून तुम्हाला सांगतोय, पॉलिटिकल स्टेटमेंट तुमच्या पुढे करतो. अपराजित आहेत माणसं आहेत. आज या संपूर्ण विचित्र तत्वज्ञान शून्य, विचार शून्य, मूल्य शून्य परिस्थितीमध्ये फक्त एक आधार आणि आशेचा किरण आहे, इंडिया आघाडी. आदिवासींनी, भटक्या विमुक्तांनी, बौद्धांनी, ओबीसींनी, मुस्लिमांनी, ख्रिश्चनांनी, जैनांनी, शिखांनी, या देशातल्या या सगळ्या सगळ्या घटकांनी ज्यांचा मिळून एक बहुजन समाज होतो, त्या सगळ्यांनी आज फक्त एकच महत्वाचं करण्यासारखं एकमेव असं काम आहे, इंडिया आघाडीच्या पाठीशी उभं राहणं. जगाला बदललं तर या देशाचं हे विषारी वातावरण बदलण्याची शक्यता आहे. केवळ कविता लिहिणारा कवी नाही, माझी संपूर्ण कविता ही फुले शाहू आंबेडकरांचं राजकारण पुढे नेणारी कविता आहे. आणि कुठल्याही प्रतिभेनं हे लक्षात ठेवावं की तुमची प्रतिभा राजकारणच करीत असते. एक तर तिकडचं तरी इकडचं तरी, अंधाराचं तरी उजेडाचं तरी, फॅसिझमचं तरी भांडवलशाहीचं तरी किंवा लोकशाहीचं किंवा संविधानाचं तरी राजकारणच होत असतंय. आमचा सार्त्र म्हणतो, तुम्ही चॉईस करायचा. चॉईस कसा? मनुस्मृती की संविधान, याच्यातून तुम्हाला चॉईस करायचा आहे. प्रतिभा, कवींची प्रतिभा या चॉईसीकरणाच्या, या निवडीकरणाच्या प्रक्रियेमध्ये अग्रभागी असली पाहिजे. तुम्ही अनुकरणीय वाटला पाहिजे. प्रतिभेची ही व्याख्या आहे.
प्रतिभा कोणाला फसवीत नाही, फसलेल्यांना बाहेर काढते. प्रतिभेची ही व्याख्या आहे. भावंडांनो, आपण आपली निवड करावी निर्भयपणे, कुठलंही बेमुरवत न ठेवता कोणाचीही. या सगळ्या सिच्युएशनमध्ये आपण निवड करायची आहे. हे निवड जर तुम्ही करणार असाल तरच उद्याचं भारताचं भवितव्य बदलण्याची शक्यता आहे. ही गोष्ट माझी लिहून ठेवा तुमच्या मनावर, काळजावर. आपण मला ऐकून घेतलं त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो, थांबतो. जय भारत, जय संविधान, जय हिंद.
प्रगल्भ असा या ठिकाणी मांडलेला आहे. या सभागृहामध्ये साहित्यिक, कवी असे बरेच मान्यवर उपस्थित आहेत. सोबतच माजी खासदार विलास मुत्तेमवार साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भाऊ ठाकरे या ठिकाणी आलेले आहेत. माननीय आमदार दिलीप भाऊ राऊत या ठिकाणी आलेले आहेत. या मान्यवरांचं आयोजकांच्या वतीने या सभागृहात मी मनपूर्वक स्वागत करतो.